ऐका ऐका, आजची बातमी ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या कृषी सुपरफास्ट बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या अठ्ठेचाळीस तासात शेती विश्वात काय घडलं, कर्जमाफीची नक्की तारीख कोणती, आजचा ताजा बाजारभाव का आहे आणि हवामान खातं काय म्हणतं, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटची बातमी तुमच्या फायद्याची आहे. चला तर मग सुरू करूया पंचवीस महत्त्वाच्या बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, येत्या तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीची अंमलबजावणी पूर्ण करण्याचे संकेत सरकारने दिले आहेत. नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच एक जानेवारीच्या आसपास याबाबतची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. कर्जमाफीचे निकष ठरवण्यासाठी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखालील समिती काम करत असून ही समिती आपला अहवाल लवकरच सादर करणार आहे. हा अहवाल एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत येण्याची शक्यता आहे. राज्यात खरीप हंगामात झालेल्या नुकसानीसाठी सरकारने एकूण एकतीस हजार कोटी रुपयाचे पॅकेज जाहीर केले आहे. यामध्ये पीक विमा आणि थेट मदत या दोन्हीचा समावेश असणार आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार पाचशे पर्यंत मदत ही पीक विम्यातून मिळण्याचे संकेत आहे. मात्र ही मदत पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारावर ठरवली जाणार आहे. कर्जमाफीच्या चर्चेमुळे अनेक शेतकऱ्यांनी कर्ज भरवणे थांबवले आहे. त्यामुळे राज्यातील बँकेचे कृषी कर्जाचे एन पी ए सोळा टक्क्यांनी वाढून पस्तीस हजार कोटीवर गेले आहे. सोयाबीन, मूग, उडीद आणि मका या पिकांचे पीक कापणी प्रयोग एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होणार आहेत. यावरच तुमची विम्याची रक्कम ठरवली जाणार आहे. कापूस आणि तूर पिकांची काढणी काही भागात अजूनही सुरू असल्याने या पिकांच्या विम्याचा निर्णय फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत लांबण्याची शक्यता आहे. सरसकट विम्याची चर्चा असली तरी सध्याच्या नियमानुसार ज्या महसूल मंडळात उत्पन्नाची सरासरी पन्नास पैशापेक्षा कमी येईल तिथेच मंडळातील सर्व शेतकऱ्यांना विमा लागू होईल. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्याच आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. पी एम किसान योजनेशी संलग्न असलेल्या शेतकऱ्यांनाच हा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अजूनही ई के वाय सी केलेली नाही त्यांचे नमो शेतकरी योजनेचे पैसे अडकू शकतात. त्यामुळे एकतीस डिसेंबरपूर्वी आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी. आज राज्यात सोयाबीनचा सरासरी भाव चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल नोंदवला गेला आहे. किमान भाव तीन हजार तर कमाल भाव काही ठिकाणी चार हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत पोहोचला आहे. कापसाच्या दरात किंचित सुधारणा दिसून येत आहे. अकोल्यात कापसाचा कमाल भाव आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेला आहे, तर यवतमाळमध्ये सरासरी भाव हा सात हजार चारशे पन्नास रुपयाच्या आसपास आहे.
लासलगाव बाजार समितीत कांद्याचा सरासरी भाव एकोणीसशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल आहे. सोलापुरात लाल कांद्याला जास्तीत जास्त एकोणतीसशे रुपयेपर्यंत भाव मिळाला आहे, पण सरासरी भाव हा अकराशे रुपयाच्या आसपास आहे. तुरीचे बाजारभाव स्थिर असून सरासरी दर हे सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल चालू आहे. लातूर मार्केटमध्ये चांगल्या प्रतीच्या तुरीला सात हजार रुपयापर्यंत भाव मिळत आहे. रब्बी हंगामाची पेरणी झाल्याने हरभऱ्याची आवक मर्यादित आहे. सध्या हरभऱ्याचा भाव पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. पोल्ट्री उद्योगाकडून मागणी वाढल्याने मक्याचे दर टिकून आहेत. आजचे सरासरी दर एकोणीसशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल नोंदवले गेले आहेत. काही जिल्ह्यामध्ये टोमॅटोची आवक प्रचंड वाढल्याने भाव पडले आहेत. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना तीन ते पाच रुपये किलोने टोमॅटो विकावा लागत आहेत. हळदीचा वायदा बाजारात तेजीत संकेत देत आहेत. सांगली आणि हिंगोली मार्केटमध्ये हळदीचे दर बारा हजार ते तेरा हजार रुपयाच्या दरम्यान आहेत. हवामान खात्याच्या अंदाजानुसार एकतीस डिसेंबरला महाराष्ट्रात हवामान प्रामुख्याने कोरडे राहील. आकाश निरभ्र असल्याने थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता आहे. सध्या तरी राज्यावर कोणत्याही मोठ्या अवकाळी पावसाचे संकट नाही, त्यामुळे रब्बी पिकांना आणि कापणीला आलेल्या तुरीला कोणताही धोका नाही. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात रात्रीच्या तापमानात मोठी घट झाली असून पारा हा तेरा अंश सेल्सिअसच्या खाली गेला आहे. ही थंडी गहू आणि हरभरा पिकांसाठी पोषक ठरणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे काही महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. नवीन वर्षात लखपती दिदी योजनेअंतर्गत बिनव्याजी पाच लाखाचे कर्ज देण्याचे नियोजन सरकार करत आहे. शेतीपंपाच्या थकीत वीज बिलावर सवलत देण्याबाबत ऊर्जा विभाग नवीन धोरण आणण्याच्या तयारीत आहे. यावर लवकरच मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेऊ शकतात. दूध भुकटीच्या निर्यातीला चालना देण्यासाठी सरकार अनुदान वाढवण्याच्या विचारात आहे, जेणेकरून दुधाचे पडलेले दर सावरता येतील. यंदा चांगल्या पावसामुळे रब्बी हंगामातील पेरणी क्षेत्रात पंधरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. गहू आणि हरभऱ्याचा पेरा सर्वाधिक झाला असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या गेल्या अठ्ठेचाळीस तासातील महत्त्वाच्या कृषी बातम्या. सोयाबीन आणि कापसाचे भाव वाढतील असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी ग्रुपवर शेअर करा. दररोज अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.